नमस्कार. तर आता सुरुवात झालेली आहे नवरात्र. नवरात्रीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आणि नवरात्रीचा उपवास हा 9 दिवस करत असतात सर्व माता भगिनी, ज्यांना जमतील ते करतात. समजा कोणाला जर काही आजारपण वगैरे असेल तर ते करणार नाहीत, किंवा म्हणजे सुरुवातीच्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असं पण करतात. त्याला उठता बसता म्हणतात, कोणी कोणी चढतं उतरतं म्हणतात. तर अशा पद्धतीनं पण उपवास करतात. कोणी 5 दिवस, कोणी 2.5 दिवस, कोणी जसं जमल तसं नवरात्रीमध्ये उपवास करत असतात. तर उपवास हे पूर्वपार चालत आलेलं आहे. पण आता एक नवीन ट्रेंड काय निघालेला आहे ट्रेंडमध्ये की नवरात्रीच्या 9 दिवस 9 कलरच्या साड्या. तर प्रत्येक दिवशी एक एक कलर. तर पहिल्या दिवशी पांढरा होता, दुसऱ्या दिवशी लाल, आज निळा, असे कलर होते. तर प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपण त्या कलरनुसार साड्या परिधान करायला पाहिजेत. हो ठीक आहे, साड्या तशा परिधान करायला काही हरकत नाही आहे, तुम्ही जरूर करा, पण त्या घरात असतील तर करा. आणि जर तुम्हाला विकत घ्याव्या लागत असतील तर तुमची जर म्हणजे परिस्थिती असेल तर तुम्ही घेऊन परिधान करू शकता. पण कसं आहे की साड्यांचा स्टॉक हा होत राहतो घरामध्ये आणि तशा कलरच्या साड्या असतातही घरामध्ये, पण ती पूर्वी कधीतरी वापरलेली साडी आहे म्हणून आपण ती साडी वापरण्याचा टाळतो. असं करून आपण नवीन साडी घेत असतो. मग कसं असतं आहे की आता तुम्ही साडी घेतली किंवा मी साडी घेतली, मग मी साडी घेतल्याच्यानंतर जर शेजारच्या ज्या कोणी असतील आपल्या शेजारणी वगैरे, त्यांना वाटतंच की बाबा आपण पण नवीन साडी घ्यायला पाहिजे किंवा नवरात्राच्या 9 साड्या नवीनच घ्यायला पाहिजेत, असंही म्हणजे महिलांचं चालतं आणि कॉम्पिटिशन असल्यासारखं असतं. त्याच्यात काही हेच नाही, म्हणजे वादच नाही आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीला वाटतं की बाबा तिने घेतली ना आपण पण घ्यायला पाहिजे. म्हणजे असं चालतं नात्यामध्ये, शेजाऱ्यामध्ये वगैरे असं चालत असतं. किंवा हे आजकाल कसं आहे, यूट्यूबवर पाहूनही ही साडी चांगली आहे, ती साडी चांगली आहे, किंवा हा आता सध्याचा म्हणजे हा या साडीचं म्हणजे सध्या चालू आहे, कोणती पैठणी निघाली होती, चांदकोर पैठणी, नथीची पैठणी, अशा वगैरे साड्या वगैरे निघालेल्या होत्या. मग प्रत्येकीला कुणाला नथीची पैठणी, कुणाला म्हणजे ती चंद्रकोर पैठणी, आणि पूर्वीच्या मोराच्या पैठण्या होत्या. तर असं हे कॉम्पिटिशन असतं, बायका ह्या साड्या घेतच असतात. आणि महिलांना हे साडी आणि दागिने यांचं म्हणजे कसं असतं की थोडंसं ओढ असतेच. तर माझी एक अशी विनंती आहे की जर तुम्हाला जमत असलं तर घ्या, पण जर तुम्हाला जमत नसलं आणि ओढाताण होत असली घरामध्ये, आर्थिक ओढाताण, तर तुम्ही ज्या असतील त्या साड्या वापरून तुम्ही नवरात्र साजरी करू शकता. कसं आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी असतातच. घरामध्ये शिकणारी मुलं असतात, आजारी आईवडील, सासू सासरे कुणीतरी असतं आणि अशा सगळ्या गोष्टी घरामध्ये असतात. या सगळ्या अडचणीवर मात करून आपल्याला पुढं जायचं असतं. तर वायफळ खर्च करण्यापेक्षा तुम्ही जर असतील साड्या तर वापरा, नसतील तर तुम्ही डेली जे वापरता ते वापरू शकता. असं काही नाही की देवीला साड्या 9 दिवसाच्या 9 ठीक आहे, पण सामान्य स्त्रीला 9 दिवसाच्या 9 नवीन साड्या भेटणं जरा कठीण आहे. तर माझी माता भगिनींना हीच विनंती आहे की तुम्हाला जर ओढाताण न होता जर 9 दिवसाच्या 9 साड्या, 9 रंगाच्या साड्या नवीन भेटत असतील तर जरूर घ्या, पण घरामध्ये ओढाताण किंवा किरकिऱ्या भांडणं करू नका. किंवा घरामध्ये कसं आहे की सगळ्या गोष्टी मॅनेज करताना आपल्याला ह्या अनावश्यक गोष्टी टाळाव्यात असं मला वाटतं. आणि तुम्हाला आवश्यकच असली तर मात्र पर्याय नाही आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा.